तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची जी काही अपडेट समोर आलेली आहे ती सगळ्यांना देण्याच्या अगोदर सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करून आताच प्रत्येक या ठिकाणी जो काही या ठिकाणी जी माता आणि जो भाऊ असेल प्रत्येकाला या ठिकाणी तुम्हाला पाठवून द्यायचं आहे. ज्यांना पैसे येण्यासंदर्भात अपडेट पाहिजे असेल अशा सर्व या ठिकाणी जेवढे पण आपले माता आणि बहिणी असतील अशा सर्वांनी व्हिडिओला या ठिकाणी जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आणि लाईक करून द्यायचं आहे. आता मी तुम्हाला अपडेट देतो. आता बघा, सगळ्यात मेन आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आषाढी एकादशी निमित्ताने लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तर तो तुमच्या बँक खात्यामध्ये पंधराशे किंवा तीन हजार रुपये जमा करण्यासंदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. तीच अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे सर्व माता आणि बहिणींसाठी. तर बघा, कोणकोणत्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी तीन हजार रुपये आणि प्लस पंधराशे रुपये जमा करण्यासंदर्भात अपडेट आलेले आहे ते सर्वांना मी आता देणार आहे. सगळ्यांनी या ठिकाणी व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला आता शेअर करून टाकायचं आहे. तर आता मी तुम्हाला अपडेट देतो. त्याच्या अगोदर बघा, आता तुम्हाला एक क्लिअर करून देतोय मी थोडक्यात. लाडक्या बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तर त्याची अमाऊंट आहे पंधराशे रुपये. बघा, एकवीसशे रुपये अजून करण्यात आलेले नाही आहे. ती फक्त एक घोषणा जाहीर झाली होती, त्याच्यानंतर काहीच झालेलं नाही आहे. अमाऊंटमध्ये वाढ करण्यात आलेली नाही आहे. त्याच्यानंतर पॉईंट नंबर दोन, भरपूर बहिणींचा प्रश्न होता की सर मी या जिल्ह्यामधून आहे, मग मी या सातारा जिल्ह्यामधून आहे, त्याच्यानंतर मी जळगावमधून आहे किंवा मी नंदुरबार जिल्ह्यातून आहे किंवा मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून आहे, माझा तालुका हा आहे आणि माझं गाव हे. आता समजा वरून जर पैसे पाठवले तर ते कुठलाही जिल्हा किंवा कुठलाही या ठिकाणी जे काही असं समजा जिल्हा असो, तालुका असो किंवा गाव असो, याचा कुठलाही याच्याशी संबंध नाही आहे. वरून डी बी टी मार्फत पैसे पाठवण्यात येतात आणि बटन दाबून जर पैसे पाठवले तर ते तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होतात. तुम्ही कुठल्याही तालुक्यात असो किंवा जिल्ह्यात असू द्या किंवा कुठल्याही या ठिकाणी गावामध्ये असू द्या, तुम्हाला पैसे येतीलच तुमचं जर त्या डी बी टीमध्ये नंबर असेल तर. आणि त्याच्यामध्ये कुठलाही टायमिंग फिक्स नसतो, हे अगोदर लक्षात घ्या. पॉईंट नंबर तीन आपला काय आहे की त्याच्यामध्ये कुठलाही टायमिंग फिक्स नाही आहे की तुम्हाला तीन वाजताच पैसे येतील किंवा बारा वाजताच तुम्हाला पैसे येणार आहे. त्या सर्व्हरनुसार तुम्हाला टप्प्याटप्प्याने वेळोवेळी या ठिकाणी पैसा येत असतो. आता आषाढी एकादशी निमित्ताने तुम्हाला या ठिकाणी पैसे कधी भेटणार आहे त्या मुद्द्याकडे आपण आता वळणार आहे. आता अपडेट तुम्हाला मेन अपडेट मी देतो, ठीक आहे. आता बघा, मेन म्हणजे सगळ्यांना हेच या ठिकाणी महत्त्वाचं आहे सर्व माता बहिणींसाठी की पैसे कधी येणार आहे. बस, आम्हाला बाकीचं काहीच घेणं देणं नाही आहे, फक्त आमच्या बँक खात्यामध्ये पैसे डिपॉझिट व्हायला पाहिजेत.
आता बघा, तुम्हाला एक गोष्ट मी क्लिअर करून देतो. ज्यावेळेस अगोदर तुम्हाला हप्ते रेग्युलर मिळालेले आहेत त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल आणि नसीन आली तर मी तुम्हाला लक्षात आणून देतो. त्यावेळेस जे काही या ठिकाणी मतदान असो किंवा या ठिकाणी इलेक्शन असो, विधानसभेचं या ठिकाणी निवडणूक सुरू होती आणि त्याच्यामुळे तुम्हाला जे काही हप्ते आहेत तर ते रेग्युलर तुम्हाला अगोदर आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आतासुद्धा तुम्हाला रेग्युलर हप्ते येऊ शकतात, अजून रेग्युलर हप्ते आलेले नाही आहे. तर सांगण्याचा मुद्दा हा आहे की अगोदर जे काही तुम्हाला हप्ते मिळालेले आहेत तर तेच तुम्हाला कंटिन्यू या ठिकाणी मिळतील असातला भाग नाही आहे. तर तेच तुम्हाला कंटिन्यू पुढं चालून मिळणार आहे का, त्याच्यामध्ये तुम्हाला दोन चार दिवस आठ दिवस वेट करावाच लागणार आहे. असं नाही आहे की तारीख झाली म्हणजे पैसा यायलाच पाहिजे, कारण शासनाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढ्या पण माता बहिणी आहेत आता जवळपास कोटीच्या वरती म्हणजे जवळपास कोटीच्या वरती माता बहिणींनी इथं फॉर्म भरून ॲप्लिकेशन दिलेलं आहे आणि त्यांना लाखो रुपये म्हणजे करोड रुपयांची या ठिकाणी पैशांची वाटप होत आहे. त्याच्यामुळं शासनाचं सुद्धा नियोजन असतं की कोणत्या महिन्यामध्ये किती तारखेला पैसे पाठवायचे, कारण शासन जे काही पैसे पाठवत आहे त्याची अमाऊंट करोड रुपयांमध्ये आहे आणि करोडो बहिणींनी इथं फॉर्म भरलेला आहे. आणि त्याच्यामुळंच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न हा करतोय की मला पैसे आले नाही मग तारीख गेली आणि मग असं झालं तसं झालं, या मुद्द्यांवरती तुम्हाला लक्ष द्यायचं नाही आहे. शासन तुम्हाला पैसे पाठवल, लेट जरी झाले तर तुम्हाला पैसे येतील. दोन महिन्याचे का असेना तुम्हाला कंटिन्यू सरळ दोन महिन्याचे पैसे या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की तुमचा पैसा कुठंच जाणार नाही आहे, पैसा तुम्हाला येईल, फक्त तुम्हाला त्याच्यासाठी थोडा वेट करावा लागेल. आता तीन हजार आणि प्लस पंधराशे या मुद्द्याकडे आपण वळणार आहे. त्याच्या अगोदर एक गोष्ट क्लिअर करून घ्या. आता बघा, तुम्हाला याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट मी नेहमी सांगत असतो की तुम्हाला आधार लिंकिंग करून घ्या. आता भरपूर माता बहिणी बोलतील की या ठिकाणी सर माझं आधार लिंकिंग झालं आहे आणि माझं हे झालं आहे. आता तुम्हाला झालं आहे किंवा नाही ते मी तुम्हाला दोनच मिनिटात लक्षात आणून देतो, ते कसं तुम्हाला चेक करू शकतात. अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं आधार लिंकिंग जे काही असेल, ज्यावेळेस पैसे यायला सुरुवात झाली त्यावेळेस प्रचंड प्रमाणात बहिणींना या ठिकाणी पैसे आले आणि काही बहिणी अशा आहेत जवळपास या ठिकाणी पन्नास टक्क्याच्या वरती बहिणी अशा आहे की त्यांचं आधार लिंकिंग नव्हतं, त्याच्यामुळे त्यांचे त्यांचे जे काही पैसे ते या ठिकाणी पेंडिंगला राहिले. आता पॉईंट नंबर दोन याच्यामध्ये असाच आहे की तुमचे पैसे राहिले पेंडिंग आणि तुम्ही या ठिकाणी जेवढे पण बँकेमध्ये तुमचे खाते होते तिथं तुम्ही गेले, फॉर्म भरला, त्याच्यानंतर त्याला आधारची झेरॉक्स चिपकवली, त्याच्यानंतर फोटो फॉर्म फिलअप करून तिथं सबमिट केला. आता बँकेमध्ये प्रचंड गर्दी झालेली होती आणि म्हणूनच बँकवाल्यांनी तुमचे फॉर्म घेतले, त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं की तुम्ही आता तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे, तुमचा आधार लिंकिंग होऊन जाईल. तर भरपूर जवळपास अशा बहिणी आहेत की तीस ते चाळीस टक्के त्यांचं आधार लिंकिंग झालेच नाही. ते जे काही फॉर्म तुम्ही दिलेले होते बँकांमध्ये ते तसेच्या तसे त्या ठिकाणी राहून गेलेत आणि तुमचं आधार लिंकिंगसुद्धा राहून गेलेलं आहे. आता ज्यांनी प्रायव्हेट बँकांमध्ये खातं खोललेलं आहे, उदाहरणार्थ एच डी एफ सी असो किंवा अदर दुसरी प्रायव्हेट बँक असो, त्यांचं ऑलरेडी ज्यावेळेस अकाउंट ओपन होतं त्यावेळेस ते आधार लिंक बँक खात्याशी करून टाकतात. ठीक आहे. आणि जर समजा अदर गव्हर्मेंट बँक असेल तर गव्हर्मेंटचे बँक बाकीचे लगोलग करत नाही, त्याच्यासाठी प्रोसेसला वेळ लागतो. ठीक आहे, तर लक्षात घ्या, हे तुम्हाला मी एक सांगून देतोय. म्हणजे याच्यामुळं काय झालं, तुमचं आधार लिंकिंग तुम्ही तर सबमिट केलेला होता फॉर्म, परंतु त्यांनी जर केलंच नाही आहे तर कुठून झालं? मग हे तुम्हाला ऑनलाईन चेक करू शकतात तुम्ही आधार सीडिंगच्या वेबसाईटवरती गुगलमध्ये. आता हे कसं मध्ये करायचं, त्याच्यामध्ये कुठं पासवर्ड टाकायचा, कॅचअप कोड, कुठं आधार नंबर टाकायचा, हे मी तुम्हाला सेपरेटली स्पेशल व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला वेट करावं लागेल. ठीक आहे, आता हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासाठी हे होतं की तुम्हाला शासनाने जे काही पैसे पाठवले आहेत तर ते बाकीच्यांना आलेलेच नाही आहे. आता वरून पाठवले किंवा नाही ते तर आपण याच्यामध्ये सांगू शकत नाही आहे, परंतु भरपूर अशा बहिणी की त्यांचा फॉर्म योग्य असूनसुद्धा त्यांना पैसे आलेले नाही आहे. तर याच्यामागचं जे काही कारण आहे तर ते काही आधार लिंकिंग समोर आलेलं आहे, त्याच्यानंतर काही टेक्निकल इश्यू आहे, त्याच्यानंतर काहींचा फॉर्म रद्द झाला, काही या ठिकाणी योजनेचे नियममध्ये अडथळा आला, समजा तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर त्याची प्रोसेस चुकीची आहे, तुम्ही त्याच्यासाठी पात्र नाही आहे म्हणून तुम्हाला पैसे आलेले नाही आहे. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचे. म्हणजे अगोदर पैसे तुम्हाला आलेले परंतु नंतर रिव्ह्यू म्हणजे फॉर्म चेक केला त्यावेळेस तुमचा फॉर्म अपात्र ठरला आणि तिथून तो रद्द केला, म्हणजे तुम्हाला आता पुढचा लाभ भेटणार नाही आहे. तर हे एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता महत्त्वाचा मुद्दा, आषाढी एकादशी निमित्ताने तुम्हाला तीन हजार पाचशे रुपये व पंधराशे रुपये कधी मिळतील? तर बघा, अजून पैसे मिळण्यासंदर्भात कुठलीही अपडेट नाही आहे. कुठल्या पण तुम्ही या ठिकाणी कुठल्याही पण या ठिकाणी जर ठिकाणी आपण विचार केला किंवा कुठं पण आपण जर पाहिलं तर फक्त एवढंच सांगण्यात येतं आहे की पैसे या ठिकाणी पाठवले जाणार आहे, त्याच्यासाठी माता बहिणींना वेट करायचा आहे. आदितीताई तटकरेंनी सुद्धा हीच माहिती दिलेली आहे, मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा हीच माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एवढंच लक्षात घ्यायचं आहे की पैसे अजून आलेले नाही आहेत. जर पैसे आले तर तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होतील आणि अपडेट सर्वप्रथम मीच तुम्हाला देणार आहे. तोपर्यंत तुम्हाला थोडा वेट करायचा आहे. आषाढी एकादशी झालेली आहे, पैसे कोणाला आलेले नाही आहे. जशी येतील, किती वाजता येतील, काय येतील, पैसे आले, पैसे फक्त येणं महत्त्वाचं आहे. ते किती पण वाजता येवो तसं मी तुम्हाला सांगणार आहे पैसे आले की. त्यामुळं टेन्शन घेऊ नका, काळजी करू नका. फक्त एकच रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडे अपडे अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे, तुम्हाला किती हप्ते मिळाले सर्व कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.